हा, बोला.
नमस्कार.
दोन मिनिट, दोन.
नमस्कार, मी चिदानंद बिराजदार, पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भौमपल्ली कन्या प्रशालेमध्ये सहशिक्षक म्हणून काम करतोय. आमच्या पद्मशाली शिक्षण संस्थेमध्ये मागील चार वर्षापासून अनेक कामं पेंडिंग आहेत. त्याच्यामध्ये वैयक्तिक मान्यता असेल, शालार्थचा प्रश्न असेल आणि काही शिक्षकांना वैयक्तिक मान्यता मिळालेल्या आहेत आणि त्या शिक्षकांना शालार्थ I D मिळाली नाही. शालार्थ I D मिळण्यासाठी शि शिक्षणाधिकाऱ्यांचं परवानगी लागतं. मी सन्माननीय शिक्षणाधिकारी साहेबांना एवढंच मी विनंती करू इच्छितो की आमच्या शिक्षकांना, ज्या शिक्षकांना वैयक्तिक मान्यता मिळालेल्या नाहीत त्या शिक्षकांना वैयक्तिक मान्यता मिळावे आणि ज्या शिक्षकांना वैयक्तिक मान्यता मिळालेल्या आहेत त्या शिक्षकांना शालार्थ आय डीसाठी शिफारस मिळावी. आणि दुसरं एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आमच्या शाळेमध्ये अंशतः अनुदानित पण आहे. आम्हाला वीस टक्केचं पत्र मिळालं. याच्यानंतर शासनाला मी सन्माननीय
मागण्या काय आहेत तुमच्या, कशाच्या मागण्यासाठी तुम्ही आमरण उपोषण करता?
वैयक्तिक आमच्या सगळ्या शिक्षकांच्या वैयक्तिक मान्यता मिळाल्या पाहिजेत आणि वैयक्तिक मान्यता मिळालेल्या शिक्षकांना शालार्थ I D मिळाले पाहिजे आणि आम्हाला जो अंशतः अनुदानाचा टप्पा आहे तो टप्पा वाढ मिळाला पाहिजे.
इथं किती काय सध्या तुम्ही इथं किती जण आहात आणि सध्या तुमचं पेपर पण चेक करताना दिसतात.
सध्या चाळीस जण चाळीस जण या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलोय. याच्यामध्ये आमचे पाच बंधू याच्यामध्ये आमरण उपोषणाला बसलेत. त्या पाच जणांना आम्ही पाठिंबा देण्यासाठी सगळे चाळीस शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहोत.
बरं, सध्या इथं तुम्ही पेपर पण तपासत आहात.
यासाठीच याच्या या ठिकाणी सध्या अजून आमच्या विद्यार्थ्यांचा निकाल पेंडिंग आहे. येत्या दहा मेला आमच्या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक वर्षाचा निकाल आहे. तो निकालाचं काम आहे आपण याच ठिकाणी आम्ही उपोषण स्थळी आम्ही निकालाचं कामही याच ठिकाणी बसून करतो आहोत.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.